नमो बुद्धाय, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामधून आपण अतिशय महत्त्वाचे संदेश गेल्या अनेक दिवसांपासून पाहत आहोत. प्रत्येक ठिकाणी या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या ग्रंथाचं पठण, चिंतन, मंथन झालेलं आहे आणि अतिशय महत्त्वाचे संदेश आपल्याला मिळालेले आहेत. ते जीवनामध्ये आत्मसात जर आपण केलं तर निश्चितच आपलं जीवन धम्ममय झाल्याशिवाय राहणार नाही. तर बऱ्याच ठिकाणी बऱ्याच रीलमध्ये असं पाहण्यात आलेलं आहे की जेव्हा सिद्धार्थ गौतम यांचा गृहत्याग करण्याचे जे कारणं विचारले जातात ते त्याचा चुकीचे अर्थ, चुकीचे कारणं सांगितलेले आहेत आणि काही ठिकाणी अपवाद वगळता ते काही ठिकाणी बरोबर आहेत आणि काही ठिकाणी रील्समध्ये हे पण पाहण्यात आलेले आहे चित्रामध्ये की जेव्हा सिद्धार्थ गौतम गृहत्याग करतात त्यावेळेला यशोधरा आणि राहुल बाळ झोपलेलं असतं आणि सिद्धार्थ गौतम दारातूनच त्यांना असं वाकून पाहिलेलं चित्र दाखवलेलं असतं आणि यशोधरेला आणि कोणालाही न सांगता सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केला. रात्रीच्या अंधारामध्ये कोणालाही न सांगता ते निघून गेले. अशा प्रकारचा जो मी पाहिलेले जे काही माझ्या समोर आलेले जे रील्स आहेत त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आढळून आलेला आहे असा संदेश. तर मला इथं स्पष्ट करावंसं वाटतं की अगोदर आपण गृहत्याग तथागत बुद्ध होण्याच्या अगोदर सिद्धार्थाच्या जीवनामध्ये जे काही प्रसंग आणि परिस्थिती आली होती, कशामुळे आली होती, काय प्रसंग घडले होते, या गोष्टीचा सांगोपांग असा विचार करावा, अभ्यास करावा आणि त्यानंतर खरंच सिद्धार्थ गौतमाने रात्रीच्या वेळेला कोणालाही न सांगता यशोधरा झोपलेली असताना त्या अवस्थेमध्ये खरंच सोडून गेले होते का? हा चुकीचा संदेश पसरवण्याऐवजी खरा इतिहास आपण पाहिला पाहिजे. तर तो खरा इतिहास असा सांगतो की जेव्हा शाक्य कोरियामध्ये युद्ध होणार होतं रोहिणी नदीच्या पाण्यावरून आणि ते युद्ध टाळण्यासाठी सिद्धार्थ गौतमाला ज्या 3 अटी टाकल्या होत्या, संघामध्ये प्रवेश, जेव्हा घेतला होता त्यांनी, तेव्हा सैन्यामध्ये युद्ध करण्यासाठी त्यांनी नकार दिला होता, कारण त्यांना शाक्यकोलियामध्ये युद्ध होऊ द्यायचं नव्हतं आणि म्हणून सेनेमध्ये युद्ध करण्यासाठी त्यांनी नकार दिला होता. आणि त्या नकार दिल्यामुळं देशत्याग करण्याची सिद्धार्थ गौतमावर पाळी आली होती. आणि ह्या देशाच्या संरक्षणासाठी, शाक्यकोलियामध्ये होणारं युद्ध टाळण्यासाठी हा गृहत्याग त्यांनी केला. आणि ते गृहत्याग करत असताना अशी परिस्थिती जी निर्माण झाली होती ती आपल्याला ठाऊक असणं हे अत्यंत आवश्यक आहे. हा निर्णय ठरल्याच्या नंतर सिद्धार्थ गौतम आपल्या घरी येऊन राजा शुद्धोधन आणि राणी महाप्रजापती, आपली यशोधरा या तिघांचीही संमती सिद्धार्थाने घेतली होती. आणि जेव्हा आईवडील राजा शुद्धोधन आणि महाप्रजापती अतिशय कासावीस झाले होते, गृहत्याग करण्याची वेळ आली, जाऊ नको म्हणून फार ते घायाळ झाले होते. पण देशद्रोह जे करण्याची अशी वेळ त्यांच्यावर आली होती, ती वेळ अतिशय घातक वेळ होती. पण तरीसुद्धा असं त्यांच्या जीवनामध्ये होऊ नये म्हणून बरंच समजावणी सिद्धार्थ गौतमाची केली होती शुद्धोधनानं आणि महाप्रजापतीनं. पण सिद्धार्थ गौतमाने त्यांची कशातरी पद्धतीने परवानगी मिळवली होती, त्यांनी परवानगी दिली. आणि नंतर जेव्हा सिद्धार्थ यशोधरेच्या महालात गेला, तिला पाहून तो स्तब्ध उभा राहिला. काय बोलावं आणि कसं बोलावं हे त्याला सुचेनासे झाले. यशोधरेनेच स्तब्धता भंग केली. ती म्हणाली, कपिलवस्तू येथे संघाच्या सभेत काय घडले ते सर्व मला समजले आहे. सिद्धार्थाने विचारले, यशोधरा, मला सांग, परिव्रज्या घेण्याच्या माझ्या निश्चयाबद्दल तुला काय वाटते? त्याला वाटले की ती मूर्छित होऊन पडेल, पण तसे झाले नाही. आपल्या भावनांवर संपूर्णपणे नियंत्रण ठेवून ती उत्तरली, मी आपल्या जागी असते तरी आणखी दुसरे काय करू शकले असते? कोलियांविरुद्ध युद्ध करण्याच्या कामी मी निश्चितपणे भागीदारीण झाले असते.
आपला निर्णय हा योग्य निर्णय आहे. माझी आपणाला अनुमती आहे, पाठिंबाही आहे. मी सुद्धा आपल्याबरोबर परिव्रज्या घेतली असती. मी परिव्रज्या घेत नाही याचे एकच कारण, मला राहुलचे संगोपन करायचे आहे. असे झाले नसते तर फार बरे झाले असते, पण आपण धीट आणि शूर बनून प्राप्त परिस्थितीला तोंड दिले पाहिजे. आपण पित्याविषयी आणि आपल्या पुत्रांविषयी मुळीच काळजी करू नका. माझ्या शरीरात प्राण असेपर्यंत त्यांची देखभाल मी करीन. ज्या अर्थी आपण जवळच्या प्रियजनांना सोडून परिव्राजक होत आहात, त्या अर्थी आपण असा एक नवीन जीवनमार्ग शोधून काढा की जो सकल मानवजातीला कल्याणकारी ठरेल. हीच एक केवळ माझी इच्छा आहे. बघा, यशोधरा एवढी महान होती की जेव्हा सिद्धार्थाने गृहत्याग करण्यासाठी संमती मागितली तेव्हा सिद्धार्थाला असं वाटलं की ती मूर्छित होऊन पडल, खाली पडल, कोसळल, रडेल, पडेल, आक्रोश करेल. पण ती महान स्त्री, ती त्यागी स्त्री, तिनं असं केलं नाही, तर उलट ती म्हणाली की माझ्या पाठीमागं जर राहुल बाळ नसतं तर मीही तुमच्यासोबत भागीदारीण झाले असते आणि तुम्ही जा, तुम्ही एवढा प्रियजनांचा आणि देशाचा जो त्याग करत आहात ते करत असताना तुम्ही असा एखादा मार्ग शोधा की त्यामुळे सकल जातीचे कल्याण होईल. आणि एवढी महान ती स्त्री होती आणि या गोष्टीचा सिद्धार्थ गौतमावर अतिशय प्रभाव पडला. यशोधरा किती शूर आहे, धैर्यवान आहे, उदात्त मनाची स्त्री आहे याची पूर्वी कधीही न केलेली प्रचिती त्याला आली. आणि अशी पत्नी आपल्याला लाभल्याबद्दल आपण किती भाग्यवान आहोत. अशा पत्नीचा आणि आपला वियोग देवाने कसा घडवून आणला ह्याच्या त्याला प्रथमच कल्पना आली. आणि राहुलला आणण्यासाठी तिला सांगितले. पित्याच्या वात्सल्य दृष्टीने त्याने त्याच्याकडे पाहिले आणि तो निघून गेला. तर बघा, अशा प्रकारे सिद्धार्थाने गृहत्याग केला होता, कोणालाही न भीता.
कोणत्याही अंधारात न जाता. म्हणून असा चुकीचा संदेश कोणीही पसरवण्याचा प्रयत्न करू नये. खरा इतिहास जाणून घेऊन गृहत्याग करताना काय काय घडलं या गोष्टीचं आपण निश्चितचपणानं विचार करून जो योग्य इतिहास आहे, जो खरा इतिहास आहे, तोच लोकांपुढं मांडावा. आणि या माता यशोधरा आहे, त्या यशोधरेच्या या महान त्यागाला मी कृतज्ञतापूर्वक त्रिवार वंदन करते. त्या यशोधरेनेच बुद्ध घडवला, त्या बुद्धाला आणि अख्ख्या त्या बुद्ध परिवाराला मी कोटी कोटी वंदन करते. साधु, साधु, साधु.